नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. आज आपण वर्ग आणि वर्गमूळ हा जो महत्त्वाचा घटक आहे तो बघणार आहोत. बरं, बघण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती असलं पाहिजे वर्ग, ज्याला इंग्रजीत म्हणतात स्क्वेअर, बरोबर आहे. आता जिथं इथं जेवढे जण आलेत त्यांना एकदा सांगतो की तुमच्या रजिस्टरवरती, तुमच्या वहीवरती एक ते तीस पर्यंतचे वर्ग लिहून घ्या, बरोबर. इथं मी लिहून देणार नाही. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, असं तीस पर्यंत वर्ग पाठ पाहिजे म्हणजे पाहिजे. मग आता वर्ग म्हणजे काय? वर्ग म्हणजे बाळांनो दोन वेळेस गुणाकार, दोन वेळेस गुणाकार, बरोबर. वर्गाला कसं लिहितात सर? समजा इथं मी लिहिलं बारा आणि त्याच्या डोक्यावर लिहिलं दोन, याला कसं वाचायचं? बाराचा वर्ग, कुणाचा? बाराचा वर्ग, बरोबर. किंवा बाराचा घात दोन, बाराचा घात दोन असं याचं वाचन असतं. काय लिहिलं मी? वर्ग म्हणजे किती वेळेस गुणाकार? दोन वेळेस गुणाकार, म्हणजे बारा गुणिले बारा, बरोबर. मग बे दोन चार, बे एक बे, पहिलं एक घर शून्य, एक गुणिले दोन एक दोन दोन, एक एक एक, मग चार दोन दोन चार, एक जशाल तसं. येणार उत्तर किती? एकशे चौवेचाळीस. येणार उत्तर किती? एकशे चौवेचाळीस. मग एक ते तीस पर्यंत आपण पाठच करणार आहे. जसं एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, त्यानंतर बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, हे पाठच करायचं आपल्याला. आता तुम्हाला तर माहिती आहे वर्ग जर काढायचा तर काय करावं लागतं आपल्याला? फक्त गुणाकार करावा लागतो. किती वेळेस? दोन वेळेस. इतकं सोपं आहे. पण प्रत्येक वेळेस गुणाकारच करायचा का? तसं नाही. जर मोठी संख्या आली तर आपल्याला कमी वेळेत उत्तर काढायचं आहे. मग मी त्याला थोडं टाईप वाईज केलं. टाईप वाईज कसं बघा, टाईप वन काय? एकक स्थानी, एकक स्थानी शून्य किंवा काय पाच. एकक स्थानी काय? शून्य किंवा पाच. समजा मी इथं संख्या लिहिली वीसचा वर्ग, तीसचा वर्ग, चाळीसचा वर्ग, पन्नासचा वर्ग, साठचा वर्ग, सत्तरचा वर्ग, ऐंशीचा वर्ग, बरोबर. काय करायचं? एकक स्थानी शून्य असताना हे जे शून्य आहेत एकदा उडवायचे, दोन वेळेस शून्य लिहायचे आणि हा दोनाचा वर्ग चार, म्हणजे येणार उत्तर किती? चारशे, बरोबर. तसंच एक शून्य उडवायचा, दोन शून्य द्यायचे, मग तीन, तीनाचा वर्ग, वर्ग म्हणजे आत्ताच शिकवलं, ज्याला येत नसेल त्यांनी करायचं तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, येणार उत्तर नऊशे. असंच करत करत समजा ऐंशीचा वर्ग घ्यायचा, शून्य उडवायचा, दोनदा लिहायचा, जेवढे शून्य, एक शून्य असेल दोन वेळेस लिहायचे, एक शून्य म्हणून दोनदा लिहिले. आणि आठाचा वर्ग किती? चौसष्ट इथं लिहून घ्यायचा, चौसष्ट डबल झिरो, बरोबर. जर इथं लिहिलं एकशे वीसचा वर्ग तरी शून्य कट करा, एक शून्य कट केला, दोन शून्य द्या. उरलेली जी पूर्ण संख्या किती आहे? बारा, तिचा वर्ग बाराच वर्ग एकशे चौवेचाळीस, म्हणजे येणार उत्तर चौदा हजार चारशे. जर समजा तीनशेचा वर्ग म्हटलं तर किती शून्य? दोन, दोन शून्य कट करा, चार शून्य द्या. म्हणजे जेवढे शून्य आहे, एक शून्य असेल दोन शून्य द्या, दोन शून्यात किती दिले? चार, आणि त्याच्याच खाली तीनाचा वर्ग लिहा किती? नऊ, म्हणजे येणार उत्तर किती? नव्वद हजार. किती? नव्वद हजार. येतंय लक्षात? पटतंय? डोक्यात चाललं की डोक्याच्या वरून चाललंय? डोक्यातच गेलं पाहिजे. क्लिअर? मग आता एकक स्थानी शून्य झालं, आता किती? पाच. बघा पाच जर असेल तर काय करायचं? समजा प्रश्न पहिला पंधराचा वर्ग, दुसरा पंचवीसचा वर्ग, तिसरा पंचेचाळीसचा वर्ग, चौथा एकशे पाचचा वर्ग. एकक स्थानी जर पाच असेल तर काय करायचं माहिती आहे? हे पाच उडवायचेत. जेव्हाही एकक स्थानी पाच येणार वर्गाच्या तेव्हा पाच उडवून तिथं पंचवीस लिहायचेत. किती लिहायचेत? पंचवीस. आणि जी उरलेली संख्या आहे कोण आहे? एक. मग एकच्या पुढची उजळणीमध्ये कोण येते? दोन. मग एकला दोन न गुणायचंय, बरोबर. एकला दोन न गुणलं किती येणार? दोन. आणि हे पंचवीस पुढे जाशाल तसे, म्हणजेच येणार उत्तर किती? दोनशे पंचवीस. येणार उत्तर किती? दोनशे पंचवीस. पटतंय सगळ्यांना? Yes or no? Yes. <coughs> चलो नेक्स्ट. पाचाला कट करा, पाचाचा वर्ग पंचवीस. मग दोनाच्या पुढची उजळणीत तीन, दोन गुणिले तीन बेत्रिक सहा, येणार उत्तर किती? सहाशे पंचवीस. किती? सहाशे पंचवीस. परत पहा, पाचाचा वर्ग पंचवीस, मग उजळणीमध्ये चाराच्या पुढं कोण येते बाळांनो? चारा पंच वीस, येणार उत्तर किती? दोन हजार पंचवीस. किती? दोन हजार पंचवीस. परत तेच, पाचाचा वर्ग पंचवीस, उजळणीमध्ये दहाच्या पुढे कोण येत असतं? अकरा. मग <coughs> दहा गुणिले अकरा, बरोबर. दहाला जर अकराने गुणलं <clears throat> तर येणार उत्तर एकशे दहा, पंचवीस जशाला तसं, म्हणजेच अकरा हजार पंचवीस. किती बाळांनो? अकरा हजार पंचवीस. एकक स्थानी पाच असेल पंचवीस लिहायचं आणि जी संख्या उरतीये त्या संख्येच्या पुढची संख्यांचा गुणाकार करायचा, येणार उत्तर किती? अकरा हजार पंचवीस. क्लिअर? कोणाला काही डाऊट याच्यात? बिलकुल नाही. चालायचं पुढे. चलो नेक्स्ट.
आता <clears throat> जर शेहेचाळीसचा वर्ग आहे, कितीच वर्ग आहे? शेहेचाळीसचा, बरोबर. कसं सोडवायचं माहिती तुम्हाला की शेहेचाळीसचा वर्ग आहे, कसं सोडवायचं माहिती का? शेहेचाळीसमध्ये किती अंक आहे? दोन, एक आहे सहा आणि दुसरा किती आहे? चार. त्यांचे वर्ग लिहून घ्यायचे. सहाचा वर्ग खाली यायचा छत्तीस, चाराचा वर्ग त्याच्याच खाली यायचा सोळा. सहाचा लिहिला छत्तीस, चाराचा लिहिला सोळा. चार आणि सहाचा गुणाकार करायचा. म्हणजे वर्ग करताना जेवढे अंक आहे त्या अंकांचे वर्ग खाली लिहून घ्यायचे. लिहिले त्या अंकांचे वर्ग खाली लिहून घ्यायचे. म्हणजे शेहेचाळीसचा वर्ग करायचा, सहाचा वर्ग छत्तीस, ज्याला वर्गच येत नाही त्याला एवढं तर कळतं, सहाला सहा न गुणायचं, सहा सहा छत्तीस, चाराचा वर्ग चार चौक सोळा, लिहिलं. बरं, ज्यांचा वर्ग घेतला, कोणाकोणाचा घेतला? चाराचा आणि सहाचा, त्यांचा गुणाकार करा. चार गुणिले सहा किती आलं? चोवीस. किती आलं? चोवीस. मग चोवीस याच्यात मिळवायचे नाहीत, या चोवीसची आठवणीनं डबल करायची. किती आली? अठ्ठेचाळीस. म्हणजे डबल करा म्हणजेच काय, चोवीस दोन अठ्ठेचाळीस करा किंवा चोवीस प्लस चोवीस करा, दोन्हीचा अर्थ काय बिलकुल एकच आहे. मग ते अठ्ठेचाळीस याच्यामध्ये तुम्हाला मिळवायचे आहेत, याच्यामध्ये तुम्हाला मिळवायचे आहेत. मग मिळवायचे कसे, तर उजवीकडं कोण आहे? सहा आहे. कोण आहे? सहा आहे. तो सोडून द्यायचा, सहा सोडून द्यायचा आणि इथं अठ्ठेचाळीस घ्यायचे, बरोबर. मग आता सहाच्या खाली सहा जशाल तसा, बरोबर. मग तीन आणि आठ अकराशे एक, डोक्यावरती किती? एक. कुणाच्या? सहाच्या. मग एक आणि सहा सात, सात आणि चार अकराशे एक, डोक्यावरती एक. मग एक आणि एक किती? दोन. येणार उत्तर किती? एकवीसशे सोळा. येणार उत्तर किती? एकवीसशे सोळा. पटतंय? परत एक उदाहरण पहा, बत्तीसचा वर्ग. माहिती मला बत्तीस गुणिले बत्तीस करून उत्तर येतं, पण आपल्याला कमी वेळेत उत्तर काढायचं हे आपलं टार्गेट आहे, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला एवढा वेळ नसतो. बत्तीसचा वर्ग म्हणजेच काय रे बाबा, एकक स्थानी दोन आहे. आता लक्षात ठेवायचं बरं का, एकाचा वर्ग शून्य एक लिहायचा, दोनाचा वर्ग शून्य चार लिहायचा आणि तीनाचा वर्ग शून्य नऊ लिहायचा आठवणीनं. एकचा शून्य एक, दोनचा शून्य चार, तीनचा शून्य नऊ आठवणीनं. मग काय करायचं, दोनाच्या खाली दोनाचा वर्ग शून्य चार, बरोबर. परत तीनाच्या खाली तीनाचा वर्ग किती? शून्य नऊ.
मग त्यानंतर तीन आणि दोन ज्यांचा वर्ग घेतला त्यांचा गुणाकार, तीनाला दोन न गुणलं, तीन दुना सहा, तीन दुना सहा. आता सहाची डबल, ध्यानात ठेवा, सहाची डबल म्हणजे याच्यात किती मिळवायचे? बारा. बारा मिळवताना कसे? उजवीकडचा एक अंक सोडून दिला, पटतंय. मग चार जशाला तसा, शून्य आणि दोन दोन, नऊ आणि एक किती? दहा. म्हणजे येणार उत्तर एक हजार चोवीस, एक हजार चोवीस. मित्रांनो, तुम्हाला मार्केटमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती भेटतील. एकक स्थानी एक असताना वेगळी टेक्निक, एकक स्थानी पाच असताना वेगळी टेक्निक. पण तुम्हाला मी सांगतो, एकक स्थानी शून्य आणि पाच असणारी ही टेक्निक पूर्ण जगात लागू पडते, कुणाच्या? वर्गाच्या जगात. पण प्रत्येक वेळेस वेगवेगळी ट्रिक तुम्ही जर लक्षात ठेवणार तर गडबड होणार. ही जी पद्धत मी तुम्हाला सांगतो ही आयडियल पद्धत आहे. आयडियल म्हणजेच काय की कसाही प्रश्न आला, समजा तुम्ही एकक स्थानी पाचवाली ट्रिक विसरून गेले. आता बघा, मला इथं वर्ग लिहायचा कितीचा? पंच्याहत्तरचा. एकक स्थानी पाचवाली ट्रिक तुम्ही विसरून गेले, मग काय करणार तुम्ही की सर याला आम्ही असं लिहितो की मला सांगा पाचाचा वर्ग पंचवीस, मग साताचा वर्ग एकोणपन्नास, सात आणि पाचला गुणायचं, साता पाचा पस्तीस, साता पाचा पस्तीस, पस्तीसची डबल सत्तर, सत्तर मिळवायचे त्याच्यात, मग प्लस सत्तर, एक घर सोडून दिलं उजवीकडचं. मग पाच जशाला तसं, दोन आणि शून्य दोन, नऊ आणि सात सोळाशे सहा, डोक्यावरती एक, एक आणि चार पाच, येणार उत्तर किती? पाच हजार सहाशे पंचवीस. येणार उत्तर किती? पाच हजार सहाशे पंचवीस. आणि एकक स्थानी पाचवाली टेक्निक तर आपण पाहिली, पण ही पद्धत कशी आहे? कायम लागू पडणारी आहे. चला दुसरा एक वर्ग घेऊ, नव्याण्णवचा. करेक्ट आहे. आता नव्याण्णवचा वर्ग घ्यायचा तर शंभरातून एक काढा वर्ग घ्या, ती टेक्निक तर आहेच, ती टेक्निक तर आहेच. कसं की शंभरमधून एक काढायचा, त्याचा वर्ग घ्यायचा, मग परत सूत्र पाठ करा. बरं सूत्र पाठ केलं की त्याच्यात दोन ए बी पाठ करा. बरं वजा घ्यायचं का प्लस, हे डोक्यात काय राहतं, कन्फ्युजन राहतं. त्यामुळं मी जे सांगतोय काय करायचं सांगा. नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, बरोबर. मग नऊला नऊने गुणा, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीची डबल डबल अशी करा, बे एक बे, बे आठी सोळा, एकशे बासष्ट, एकशे बासष्ट, एकशे बासष्ट याच्यात मिळवायचे. एक घर सोडून द्यायचं. काय करायचं होतं? एक घर सोडून द्यायचं होतं, म्हणजे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी प्लस हे घर आपल्याला सोडून द्यायचं असतं, इथं स्टार करायचा, इथं एकशे बासष्ट मिळवायचे, बरोबर आहे. हा कोण आहे? हा एक आहे. मग एक आणि स्टार एक, आठ आणि दोन दहाशी शून्य, डोक्यावरती एक, एक आणि एक दोन, दोन आणि सहा आठ दशाल तसा, परत आठ आणि एक किती? नऊ, म्हणजे येणार उत्तर किती? नऊ हजार आठशे एक, नऊ हजार आठशे एक. पटतंय? Yes or no? Yes. करायचं पुढे एक अजून बघा, समजा प्रश्न दिला काय की अठ्याहत्तरचा वर्ग आहे, अठ्याहत्तरचा वर्ग आहे, मग काय करायचं? आठाचा वर्ग चौसष्ट, साताचा वर्ग एकोणपन्नास, बरोबर. मग सात आणि आठचा गुणाकार करायचा, साती आठी छप्पन्न, साती आठी छप्पन्न, छप्पनची डबल करायची, दुप्पट करायची, छप्पनची किती? एकशे बारा, आणि मिळवायचं त्याच्यात. चला मग काय होणार? चार जशाल तसा, सहा आणि दोन किती? आठ, नऊ आणि एक दहाशी शून्य, डोक्यावरती एक, एक आणि चार पाच, पाच आणि एक सहा, येणार उत्तर सहा हजार चौऱ्याऐंशी, सहा हजार चौऱ्याऐंशी. पटतंय? कोणाला काय डाऊट याच्यात? नाही. चालायचंय पुढे, चलो. आता तीन अंकी संख्या समजा, किती अंकी? तीन अंकी. कशाच वर्ग घ्यायचा? एकशे बाराचा. मग कसा घ्यायचा आहे? दोन जशाला तसा, एकक स्थानचा, त्याचा वर्ग घ्या बरं. दोनाचा वर्ग किती? शून्य चार. दोनाचा वर्ग किती? शून्य चार, बरोबर. त्यानंतर त्यानंतर बघा दोन झाला, आता हा पूर्ण कोण उरला? अकरा. कोण उरला? अकरा. त्याचा वर्ग घ्यायचा आहे, त्याचा वर्ग किती? एकशे एकवीस. दोनाचा वर्ग शून्य चार लिहिला, अकराचा वर्ग एकशे एकवीस. हे पटलं सगळ्याला? मग आता ज्यांचा वर्ग घेतला त्यांचा गुणाकार, वर्ग कुणाचा घेतला? अकरा आणि दोनचा. मग अकरा दोन किती? बावीस. बावीस, बावीसची डबल करायची, डबल डबल म्हणजेच काय, इकडून एक घर सोडून द्या, त्याच्यात मिळवा किती? चौवेचाळीस.
काय येणार बाळांनो? चार जशाला तसा, शून्य आणि चार चार, एक आणि चार पाच, दोन जशाला तसा, एक जशाला तसा, म्हणजे येणार उत्तर बारा हजार पाचशे चौवेचाळीस. बारा हजार पाचशे चौवेचाळीस. परत एक उदाहरण पहा, एकशे चौवेचाळीसचा वर्ग घ्यायचा आहे, बरोबर आहे. मग चाराच्या खाली चाराचा वर्ग लिहा, किती येतो? सोळा लिहिला. मग चाराचा विषय संपला, मग उरलं कोण पूर्ण? चौदा उरलंय ना, मग त्याचा वर्ग घ्या, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. मग आता ज्यांचा वर्ग घेतला, कोणाकोणाचा? चौदाचा घेतला आणि चारचा, त्यांचा गुणाकार करा. चौदा गुणिले चार, चौदा चौक किती? छप्पन. किती? छप्पन. आणि छप्पनचे आता डबल करायचे आठवणीनं, छप्पन दुनं किती? एकशे बारा. आता यामध्ये एकशे बारा मिळवायचेत, एक घर सोडून द्या, एकशे बारा मिळवा, प्लस सहा, एक अन दोन तीन, सहा आणि एक सात, नऊ आणि एक दहा, शून्य, डोक्यावर एक, एक आणि एक दोन. येणार उत्तर किती? वीस हजार सातशे छत्तीस. येणार उत्तर किती? वीस हजार सातशे छत्तीस. क्लिअर आहे? Yes or no? Yes. Avinash तो समोरचा पडदा तेवढा टाकून घ्या. क्लिअर? कोणाला काही डाऊट नाही? चालायचं पुढे. चलो नेक्स्ट. बघा आता समजा दोनशे तेवीसचा वर्ग घ्यायचा आहे, बरोबर. मग काय करायचं? तीनाचा वर्ग किती? शून्य नऊ. आठवणीनं एकचा वर्ग शून्य एक असतो, दोनचा वर्ग शून्य चार असतो, तीनचा वर्ग शून्य नऊ असतो. त्याच्यानंतर तेवीसचा वर्ग, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस. हे जर पाठ नसेल तर मग हे वर्ग करूनही तुमचा फायदा नाही. त्यानंतर आता प्लस ज्यांचा वर्ग घेतला, कोणाचा घेतला? तेवीस आणि तीनचा, त्यांचा गुणाकार करायचा. तेवीस गुणिले तीन, तेवीस त्रिक एकोणसत्तर, बरोबर. आणि त्याची आठवणीने डबल करायची, म्हणजेच कसं एकोणसत्तर गुणिले दोन किती येणार बाळांनो? बेनवे अठराशे आठ, डोक्यावरती एक, बेसक बाराने किती? तेरा, एकशे अडोतीस. मग एक घर सोडून द्या, एकशे अडोतीस मिळवा. नऊ जशाला तसा, शून्य आणि आठ आठ, नऊ आणि तीन बाराशे दोन, डोक्यावरती एक कुणाच्या? दोनाच्या, एक दोन तीन, तीन आणि एक चार, परत पाच जशाला तसा, म्हणजे येणार उत्तर चोपन्न हजार दोनशे एकोणनव्वद.
चोपन्न हजार दोनशे एकोणनव्वद. पटतंय? ही जी पद्धत मी आज सांगतोय तुम्हाला ही सर्व वर्ग काढण्यासाठी लागू पडते. आता तुमच्या डोक्यात सर चार अंकी वर्ग आला, पाच अंकी वर्ग आला तर परीक्षेला आतापर्यंत असं विचारलेलं नाही, चार अंकी विचारतच नाही. हा जास्तीत जास्त नऊशे नव्याण्णव विचारतील, तर नऊशे नव्याण्णवची टेक्निक खूप सोपी आहे, जी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. ज्याला माहिती नसेल कुठं सांगितलेली आहे त्यांनी आपलं इंस्टाग्रामच्या चॅनलला जायचं आहे, तिथं तुम्हाला भरपूर शॉर्टकट मी सांगितलेले आहे वर्गाचे. Clear? Yes or no? Yes. चालायचं मग नेक्स्ट. नेक्स्ट काय मग इथे आपला वर्गाचा पार्ट वन संपलेला आहे. आता आपण बघणार आहोत दशांश अपूर्णांकांचा वर्ग. बघा बरं का, दशांशाचा वर्ग, दशांशाचा वर्ग, दशांशाचा वर्ग म्हणजेच काय? समजा प्रश्न पहिला मी लिहिला झिरो पॉईंट बावीसचा वर्ग, झिरो पॉईंट बावीसचा वर्ग. मग काय करायचं? सगळ्यात पहिलं स्टेप वन, दशांश काढून टाकणे. दशांश काढून टाकणे. मग दशांश काढून टाकला की बावीस, त्याच्या डोक्यावर दोन. मग आता बावीसचा वर्ग पाठच आहे आपला. तुम्हाला आधीच सांगितलं, जोही हे व्हिडिओ बघतोय एक ते तीस पर्यंत वर्ग तुमच्या समोर ठेवा. पाठ नसेल तर, पाठ असेल तर तुम्ही लगेच उत्तर देतायत. बावीसचा वर्ग आहे चारशे चौऱ्याऐंशी लिहिला. आता पॉईंट नंतर, आता बघा बरं का, पॉईंट नंतर किती अंक आहे? दोन अंक. नंतर म्हणजे उजव्या बाजूला पॉईंट नंतर किती अंक आहे? दोन अंक. मग त्याच्यात डबल करायचे. कसे करायचे? डबल. म्हणजे दोन अंक आहे तर दोनाची डबल किती? चार अंक. किती अंक? चार अंक. म्हणजे आता हे चारशे चौऱ्याऐंशी जे उत्तर आलंय त्याच्या खाली मी एक बाण देतोय. याचा अर्थ असा, बाण डावीकडे चार अंक, चार अंक डावीकडे काय द्यायचं आहे? दशांश. चार अंक डावीकडे दशांश द्यायचा आहे. म्हणजे एक दोन तीन, एक अंक वाढवायचा झिरो, पॉईंट द्यायचा. मग येणार उत्तर किती? शून्य पॉईंट शून्य चारशे चौऱ्याऐंशी, शून्य पॉईंट शून्य चारशे चौऱ्याऐंशी. पटतंय? Yes or no? Yes. Clear? कोणाला काय डाऊट याच्यात? नाही. चालायचं पुढे मग. चलो बघा आता समजा झिरो पॉईंट पासष्टचा वर्ग काढायचा आहे. झिरो पॉईंट पासष्टचा वर्ग काढायचा आहे. मग काय करायचं? पॉईंट काढून टाका, पासष्टचा वर्ग घ्या, बरोबर. मग पासष्टचा वर्ग, पाचाचा वर्ग किती? पंचवीस. सहाचा वर्ग किती? छत्तीस. ही पद्धत तर आपल्याला पाठच झाली. पण एकक स्थानी पाच स्थानी शॉर्टकट पद्धती कोणती रे बाबा? शॉर्टकट अशी की सरळ लिहायचा पाचाचा वर्ग पंचवीस, बरोबर. मग सहाच्या पुढचा एक अंक, सहाचा पुढचा एक अंक कोण आहे? सात. त्यांचा गुणाकार म्हणजे इथं सहा गुणिले सात मांडायचं. सहा आणि सातचा गुणाकार येतो बेचाळीस आणि हे पंचवीस, म्हणजे चार दोनशे पंचवीस, चार हजार दोनशे पंचवीस. मग पुढची स्टेप काय? दशांशानंतर किती अंक आहे बघा, दोन अंक. त्याची काय करा रे? डबल. मग दोनाची डबल किती अंक? चार अंक. किती अंक? चार. मग चार अंक डावीकडे सारखा, म्हणजे इकडे किती अंक? चार. चार अंक. मोजा मग one two three four point, म्हणजे येणार उत्तर झिरो पॉईंट चार हजार दोनशे पंचवीस. झिरो पॉईंट चार हजार दोनशे पंचवीस. पटतंय? Yes or no? Yes. परत बघा पुढचं उदाहरण, झिरो अकरा पॉईंट दोनचा वर्ग, अकरा पॉईंट दोनचा वर्ग. मग काय करायचं? पॉईंट काढून टाका. पॉईंट काढून टाकला की काय होणार बाळांनो? एकशे बाराचा वर्ग. करेक्ट आहे. मग दोनाचा वर्ग खाली लिहायचा शून्य चार, तुम्हाला सांगितलं एकचा वर्ग शून्य एक, दोनचा वर्ग शून्य चार, तीनचा वर्ग शून्य नऊ, हे आठवणीने लिहायचं असतं. आणि पूर्ण अकरा, अकराचा वर्ग एकशे एकवीस. करेक्ट आहे. मग आता अकराला दोनने गुणा, अकरा दुन बावीस आणि बावीसची दुप्पट करायची किती? चौवेचाळीस. म्हणजे हे इकडे चौवेचाळीस प्लस चार, शून्य आणि चार चार, एक आणि चार पाच, दोन, एक जशाल तसा बारा पाचशे चौवेचाळीस लिहिलं. मग आता दशांशानंतर किती अंक आहे बाळांनो? एक अंक आहे. मग एकची डबल दोन अंक, मग दोन घरं इकडं सारखा, दोन अंक डावीकडे.
करेक्ट आहे. मग दोन अंक डावीकडे या, येणार उत्तर किती? एकशे पंचवीस पॉईंट चौवेचाळीस, एकशे पंचवीस पॉईंट चौवेचाळीस. पटतंय? Yes or no? Yes. आता बघा आजच्या व्हिडिओमध्ये काय काय शिकलो आपण. साध्या संख्येचे वर्ग काढायचे. बरं, वर्ग काढत असताना एक ते तीस पर्यंत वर्ग पाठच करायचे, तेव्हाच ते जमणार आहे. नंतर आपण बघितलं एकक स्थानी शून्य असताना, एकक स्थानी पाच असताना, आणि नंतर काय बघितलं दशांश अपूर्णांकांचे वर्ग. बरं, आता एक काय करायचं, दोन मिनिटं तुम्हाला मी सांगतो काय प्लॅन करायचं तुम्हाला. सरळ एक जे तुम्ही लिहिलंय पूर्ण व्हिडिओ रिवाईज करायचा. व्हिडिओ रिवाईज केल्यानंतर एक गंमत तुम्हाला सापडन. गंमत काय सापडणार माहिती आहे की जेही उत्तर आपण काढलेत, समजा आता एकशे बाराचा वर्ग आहे, मागे पंचावन्न काढला, त्याचा छप्पनचा काढला, कधी अठ्ठावन्नचा काढला, जेही उत्तर आपण काढलेत ना त्या उत्तराच्या म्हणजे त्या वर्गाच्या एकक स्थानी, नीट बघा बरं का, पूर्ण वर्ग संख्येच्या, म्हणजे मी काय सांगतोय जेही वर्ग तुम्ही काढलेत वर्गाच्या एकक स्थानी, वर्गाच्या एकक स्थानी दोन तीन सात आठ हे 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 कधीच येत नाही, हे कधीच येत नाही, बरोबर. म्हणजे त्याचा अर्थ दोन तीन सात आठ. मग याला पाठ कसं करायचं? तेवीसशे अठ्याहत्तरचं वावडं. वावडं म्हणजे काय रे बाबा, दवाखान्यात तुम्ही जर गेले आणि डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं हे खाऊ नका, तर ते आपल्याला काय असतं, वावडं असतं. तसंच तेवीसशे अठ्याहत्तरचं वावडं, वाकडं नाही वावडं, दोन तीन सात आठ हे वर्गाच्या किंवा वर्गमुळाच्या जिंदगीत एकक स्थानी कधीच सापडणार नाही. मला माहिती आहे काही नमुने असे ते म्हणतील सर मग तुम्ही आत्ता बावीसचा वर्ग काढला, हे काय एकक स्थानी दोन. अरे राजा याचं नाही म्हणते मी, हा वर्ग केल्यानंतर जे उत्तर येतं, हा वर्ग केल्यानंतर जे उत्तर येतं त्या उत्तराच्या एकक स्थानी दोन तीन सात आठ कधीच येत नाहीत, म्हणजे तेवीसशे अठ्याहत्तरचं वावडं. पटलं मित्रांनो? तर बघा वर्ग वर्गमुळाचा पार्ट फर्स्ट म्हणजे साध्या संख्येचे वर्ग, दशांश संख्येचे वर्ग आज आपण बघितलेले आहेत. आणि हो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas. सबस्क्राईब करायचंय, शेअर करायचंय. आणि हो, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की या आपल्या बायोमध्ये सर्व ॲप्लिकेशनच्या लिंक पण आपण टाकलेल्या आहेत, जिथे तुमचा बेसिक कोर्स असेल, त्यानंतर इंस्टाग्राम I D असेल, फेसबुक I D असेल, सर्वच्या सर्व लिंक जे आहेत आपल्या बायोमध्ये जायचंय आणि चेक करायचंय. आणि हो, खूप खूप धन्यवाद.